स्वप्न, ओके, तुमचे स्वप्न मित्रांनो वर्दी आहे. ओके, तर एकच वार करू आणि वर्दी पार करू मित्रांनो. ओके, एकच वार करू, वर्दी पार करू. त्यासाठी मित्रांनो तुमच्यासाठी बघा एक बॅच घेऊन आलोय आपण, ब्रह्मास्त्र बॅच म्हणून. ओके, एक बॅच आली आहे मित्रांनो आपली आपल्या चॅनलवरती बघा, ब्रह्मास्त्र बॅच म्हणून. ही बॅच मित्रांनो, या बॅचमध्ये बघा तुम्हाला काय मिळणार आहे. याआधी बघा, याआधी झालेल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ना, त्या क्वेश्चन पेपरमधून मित्रांनो chapter to chapter sort out केलेली प्रश्न आहेत. ओके, एक एक चॅप्टर व्यवस्थित आणि एक एक प्रकार, एक एक मेथड कंप्लीट करून घेतले जातील आणि ते देखील एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. तुम्ही पाहत आहात मित्रांनो दुसरं लेक्चर आहे. ओके, डेट दुसरा आहे बघा, ब्रह्मास्त्र बॅचचा दुसरा दिवस आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, बरोबर. काय मिळणार मित्रांनो? लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील. यात परत बघा लाईव्ह असणार, टेस्ट पण मिळणार. ओके, PDF notes मिळतील. आता जेही आपण शिकवलंय ना मित्रांनो, याची PDF देखील तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. व्हॅलिडिटी 6 मंथ, 6 महिन्याची असणार आहे. आणि त्यात बघा एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल आणि पूर्ण मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतील, म्हणजे एकही प्रश्न बाहेरचा नसणार आहे. प्रत्येक प्रश्न मागे विचारलेला 99 रुपयाला तो कोर्स मिळणार.
आता 500लाच आहे मित्रांनो.
यात मित्रांनो मी पहिल्या 50 विद्यार्थ्यांसाठी ऑफर दिली होती मित्रांनो 25%. कशावरती? तर ह्या अमाऊंटवरती 599 ला परत 25% ऑफर दिली होती. जवळपास मित्रांनो ते 50 विद्यार्थी कंप्लीट होण्यामध्ये आलेले आहेत.